हा कार्यक्रम आपण ऐकलात आकाशवाणीच्या कोल्हापूर केंद्रावरून. सकाळचे 9:30 वाजलेत.
प्रसारित करत आहोत डॉ. बी. एम. हिर्डेकर लिखित पाषाण पालवी या आत्मचरित्राचं क्रमशः वाचन. वाचक स्वर आणि सादर करते प्रवीण चिपळूणकर.
श्रोते हो, पाषाण पालवी या आत्मचरित्र वाचनाच्या मागच्या भागात आपण जाणून घेतलं हिर्डेकर सरांचा कोल्हापूरमधील न्यू कॉलेजमध्ये शिक्षणासाठी प्रवेश घेणं, त्यावेळची त्यांची आर्थिक परिस्थिती, या काळात मिळालेली मदत, कॉलेजमधील प्राचार्य, प्राध्यापक, त्यांची वैशिष्ट्य यांच्याविषयी, तसंच कॉलेजवयीन मित्र, शिक्षण घेत घेतच गरज म्हणून काही ठिकाणी केलेली नोकरी याविषयी, गरज म्हणून सुरुवातीच्या काळात केलेलं हे काम, यातून मिळालेले जे काही अनुभव आहेत त्या सरांचं आयुष्य घडवण्यासाठी आजवर त्यांना किती उपयोगी पडलेले आहेत याविषयी आज आता पुढे जाणून घेऊया.
प्री डिग्री म्हणजे कॉलेजच्या पहिल्या वर्षाला प्रवेश घेतल्यानंतर प्रिन्स शिवाजी बोर्डिंगमध्ये प्रवेश घेतला. जेवणं राहणं मिळून दरमहा 24 रुपये इतकी फी होती. पण एक टर्म झाल्यानंतर कळालं की ही फी आपल्याला नियमित भरणं शक्य नाही. गावाकडून पैसे येणं शक्यच नव्हतं. उलट गावी आईवडिलांनाच पैसे पाठवणं आवश्यक होतं. मग नोकरी पकडून कॉलेज करत राहावं म्हणून मी नोकरीच्या शोधात लागलो. आज ज्या गावात मला अमाप माणसं ओळखतात, मानतात, प्रेम करतात, त्या कोल्हापुरात ओळख कुठून आणणार? सुदैवानं माझे एक चुलत बंधू पोस्टात नोकरी करत होते, शामराव हिर्डेकर. मी त्यांना भेटलो. ते ऑडिटचं काम करणाऱ्या देशपांडे नावाच्या मित्रांबरोबर मला एका लॉजमध्ये घेऊन गेले. देशपांडे आणि लॉजचे मालक करमरकर काका यांचा चांगला परिचय होता. करमरकर काकांनी माझी मुलाखत घ्यायची ठरवलं. मी माझ्या आयुष्यातील पहिलीच मुलाखत इंग्रजी विषय घेऊन 11वी पास झालेला विद्यार्थी रूम बॉयची मुलाखत घ्यायला तयार झाला. पूर्वतयारी काहीही नाही. मुलाखत चांगली झाली. सुरुवातीला फक्त 40 रुपये पगार मिळेल. 40 रुपये म्हणजे ठीक आहे. स्वतःची खरी कमाई तर सुरू झाली. नोकरी मिळणार, पुढे शिकायला मिळणार म्हणून आनंदसुद्धा झाला.
रूम बॉय हे हॉटेलमधलं एक खास पद असतं. त्याला मराठीत काय म्हणावं हे कळत नाही. हॉटेलमध्ये येणाऱ्या लोकांना अनेक तऱ्हेच्या सेवा देणाऱ्या पोऱ्याच म्हणा ना, छोटी मोठी कामं करणारा सेवक किंवा पडेल ते काम करणाऱ्या हरकाम्या म्हणा ना, अशा पदावर काम करण्याची ही मला पहिली नोकरी मिळाली. माझ्या वाट्याला हेच पद का यावं असं न मानता मी ती संधी म्हणून स्वीकारली. अर्थात रूम बॉयचं हॉटेलमधलं जगणं खूप कष्टाचं आणि मानहानीचं असतं. खोल्या साफ करणं, पलंगपोस बदलणं अशी कामं नियमित असतातच. पण संध्याकाळी लोक जेव्हा लॉजवर परतायचे त्यावेळी अनेकांना अनेक सेवा एकाच वेळी द्यायला लागायच्या. बहुमजली हॉटेलमध्ये खालीवर पळावं लागायचं. कोणी म्हणायचं पाणी पाहिजे, कोणाला स्नॅक पाहिजे, कोणाला गरम पाणी हवं असतं, कोणाला चादर उशी बदलून हवी असते, कोणाला कपडे इस्त्री करून द्यायचे असतात, कोणाला रूम सोडून जाताना लगेज खाली घेऊन जायचं. एकाच वेळी प्रत्येकजण आदेश सोडत असायचे. अरे ओ छोकरे, अरे सुन रहा है की नाही, असं अरेरावीतच बोलत असायचे. तुमच्या नावाला अर्थ नसतो किंवा तुम्हाला नावच नसतं म्हणा. त्यात माझं नाव भगवान, भगवान को बुलाना है तो अरे भगवान असं तरी कसं म्हणायचं हा सुद्धा प्रश्नच नाही का? ज्या हॉटेलमध्ये लॉजिंग बोर्डिंग दोन्ही असतं तिथं रूम बॉयला म्हणजे सर्वांनाच साधा भात आणि दाल असं एक प्रकारचं जेवण असतं. तुमच्या हातातून तुम्ही जेव्हा खमंग चवीच्या आणि सुमधुर वास येणाऱ्या डिशेस घेऊन जात असता तेव्हा त्यातलं काहीतरी खावं असं वाटतं, पण ते तुमच्यासाठी नसतं हे मात्र लक्षात ठेवावं लागतं. कदाचित आजच्या परिस्थितीत त्यामध्ये बदल झाला असेल. झोपण्यासाठी, निवासासाठी हॉटेलच्या मागच्या बाजूला पडव्या असतात. प्रत्येकाची वेगळी वेगळी वळकटी. एकत्रच ओळीनं झोपायचं. मला वाटायचं जर प्रवाशांना द्यायच्या काही खोल्या रिकाम्या असतील तर तिथं कर्मचाऱ्यांनी का झोपू नये? स्वयंपाकघर किंवा भटारखान्याच्या आजूबाजूला ही सोय असते. उंदीर आणि घुशींच्या मजेशीर सहवासात दिवसभराच्या धावपळीनं तुटलेल्या तांगड्या घेऊन केव्हा झोप लागते ते कळतच नसायचं. आंघोळीच्या, स्वच्छतागृहाच्या सोयी अशाच, सर्वांसाठी कॉमन. तिथं पाळीपाळीनं विधी उरकायचे. नियमित प्रवाशांसाठी उपलब्ध असलेल्या सुविधा जर आम्ही वापरल्या तर आम्हाला शिक्षा व्हायची. असं असून सुद्धा प्रसन्नवदनानं सर्वांना सेवा द्यायची ही मालकांची अपेक्षा असायची. अशा या मानहानीच्या आणि अतिकष्टाच्या कामाचे नियमित तास नसणाऱ्या सेवेत एकमेव आनंदाची गोष्ट म्हणजे एखाद्या प्रवाशानं दिलेली 5-10 रुपयांची टीप. रूम बॉय म्हणजे नेमकं काय काम करायचं हे मला अजूनही माहीत नव्हतं आणि ते विचारताच काकांनी सविस्तर सांगितलं.
सकाळी 5 वाजता कामाला सुरुवात. पहिलं काम लॉज समोरचं अंगण झाडून पाणी मारल्यानंतर पहिला मजला साफ करायचा. दुसरा मजला दुसरा रूम बॉय करेल. खोल्या गॅलरी स्वच्छ करायच्या. तळ मजल्यावरून हंड्यातील गरम पाणी बादलीतून दोन्ही मजल्यावरील प्रवाशांना रहिवाशांना द्यायचं. 7:30 ते 9:30 या 2च तासात होतील तेवढे कॉलेजचे तास करून परत यायचं. आणि सकाळी 10 वाजल्यापासून पुढे प्रवासी बाहेर पडल्यानंतर संडास, बाथरूम, बेसिन स्वच्छ करायचे. 12 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत लॉजचे मॅनेजर मामा काळे हे सुट्टी घेतील, त्यावेळी तिथलंही काम पाहायचं. संध्याकाळी 4 नंतर दोन्ही मजल्यावरील प्रवाशांना काही हवं नको त्या सेवा पुरवायच्या. काकांच्या कामांची यादी संपतच नव्हती. पण मला मात्र आनंद होता की मला त्यांनी शिकायला वेळ दिलेला होता. या सर्व कामकाजाचं काका आणि आई म्हणजे मालकीणबाई वेळोवेळी कसोशीनं परीक्षण करत असत. नोकरी नक्की झाली, कामाची यादी पक्की झाली, शिक्षण सुरू राहणार या आनंदात श्यामदादाबरोबर मी बाहेर पडलो. दादांनी त्यावेळी सांगितलं, अरे ही माणसं फार कडक आहेत पण चांगली आहेत, तुला शिकायला मिळेल, तू नक्की चांगलं शिकणार, तू मोठा साहेब झाला पाहिजेस. तुझ्या ऑफिसमध्ये बाहेर शिपाई असेल त्याला विचारूनच मला आत यावं लागेल, एवढा मोठा साहेब तू झालेला मला पाहायचा आहे. पण मी जेव्हा श्यामदादांच्या मनात असलेल्या प्रतिमेप्रमाणे साहेब झालो त्यावेळी दुर्दैवानं मात्र मला पाहायला माझे बंधू हयात नव्हते. कॉलेजचं पहिलं वर्ष संपत येता येता हॉस्टेल सोडून ट्रंक आणि वळकट लॉजवर आणून टाकली. आयुष्यातील पहिली नोकरी सुरू झाली. लॉजमधली ही नोकरी पूर्णतः शारीरिक कष्टाची होती. सकाळी 5 वाजल्यापासून कामांना सुरुवात व्हायची. करमरकर आई चूल पेटवून हंड्यात पाणी ओतायला सांगायच्या. किमान 7-8 बादल्या भरतील एवढ्या साठवणीचा तो हंडा होता. एकदा पाणी तापलं की 2 बादल्यात फक्त 3-3 गुंड्या पाणी टाकून प्रवाशांना पाणी पोहोचवायचं. सकाळी 10 वाजेपर्यंत हे काम चाले. यातलं अर्धं काम करून ठरल्याप्रमाणे कॉलेजला जाता येत असे. पहिले 2 किंवा 3 तास मिळत असत. पुन्हा प्रवाशांसाठी कामकाज, सगळ्या खोल्यांची सफाई, बेड कव्हर बदलणं, उशीचे अभ्रे बदलणं, बदललेले धुवायला देण्यासाठी एकत्र करणं, या कामात आम्ही दोघे तिघे जण असायचो. त्यातले विलास पाटील, काशीनाथ आणि आपटे हे काही जण आठवतात. यानंतर संडास बाथरूमची साफसफाईची कामं असायची. या कामात किमान 12 ते 1 वाजायचा. पाण्याच्या बादल्या चढवणं हे कष्टदायक वाटायचं, पण कष्टाला पर्याय नाही हे आयुष्यात सूत्र व्हायचं होतं.
लॉजमध्ये सकाळच्या वेळी खूप कामं असायची. संडास बाथरूम साफ करण्याचं काम कष्टाचं आणि कमीपणाचं मानलं जायचं. इतर सहकारी ते टाळायचे. मी झाडून काढतो, तुम्ही हे साफ करा असं काही जण सांगायचे. पण या कामात स्वच्छता करताना स्वच्छ झाल्यावर आनंद वाटायचा. आता याचा वापर लगेच कुणी करू नये असं वाटायचं. या कामातले काही बारकावे आई आणि काकाही सांगायचे, काशीनाथही सांगायचे. उदाहरणार्थ बेडवरचा कव्हर किंवा पलंगपोस कसा घालायचा, फार मळाला नसेल तर पलटी मारून पुन्हा कोचून घ्यायचा, सुरकुत्या पडल्या असतील तर नख मारून साधी इस्त्री मारून पुन्हा टाकायचा, प्रवाशांच्या खोलीत न विचारता प्रवेश करायचा नाही, दरवाजा वाजवूनच आत जायचं, प्रवाशांकडून टीपशिवाय पैसे मागायचे नाहीत किंवा घ्यायचे नाहीत, उसनवार मागायचे नाहीत, कुणी जर अपेयपान करत असेल तर मालक किंवा मॅनेजर यांना कल्पना द्यायची. एक संहिता नियमावली असल्यासारखे सगळे व्यवहार चालायचे. विशेष बाब म्हणजे अनैतिक गोष्टीबाबत आई आणि काका दोघेही दक्ष. कुटुंब म्हणून नवरा बायको म्हणून येणारे लोक खरेच नवरा बायको आहेत का हे कसं ओळखायचं, हे सर्व औपचारिक अनौपचारिक जीवन शिक्षण या लॉजवरच्या नोकरीत सुरू झालं. प्रवाशांची ये जा चांगली असायची. स्वच्छता, शिस्त, स्वस्त आणि सौजन्य ही या आमच्या लॉजची वैशिष्ट्ये होती. या काळात सातत्यानं राहायला येणारे अनेक प्रवासी माझ्या स्मरणात आहेत. काहींचं विशेष पण विचित्र वागणं सुद्धा आठवतं. एका ट्रॅक्टर कंपनीचे दोघे इंजिनियर अधिकारी नेहमीच येत. एक सरदार तलवार सिंग आणि दुसरे कस्तुरियार साहेब. ते सकाळी आवरून उद्यमनगर, शिरोले MIDC इथं जायचे, जिथून फरीदाबादमधील फॅक्टरीसाठी पार्ट जायचे. तलवार सिंग अगदी टिपिकल खट्याळ आगाऊ माणूस. गरम पाण्याची बादली घेऊन मी गेलो की म्हणायचे, अरे भगवान, तेरे चुल्लू भर पानी से मेरी टांग भी भिगेगी नहीं, तेरी लाडले काका को बताओ गीजर बिठवाने के लिए. मी फक्त जी सर बताऊंगा असं म्हणून बादली ठेवून परतायचो. नाश्त्यासाठी लोणी लावून एक अख्खा ब्रेड आणि 6 अंडी तरी ते खायचे. संध्याकाळी परत आल्यावर ते बाल्कनीत बसून येणारी जाणारी पात्र गंमत म्हणून बघायचे. लॉजमध्ये काही महिला प्रवासी आले असल्यास माझी थट्टा करत म्हणायचे, भगवान आज तो अच्छी पब्लिक दिख रही है लॉज में. कधीतरी आम्हाला चुकवून ते दारू प्यायचे. ते करू नका म्हटल्यावर म्हणायचे, अरे भगवान ये दारू नहीं दवा है प्यारे, तेरे को कुछ मालूम नहीं, यह दिमाग तेज करती है और पेट साफ रखती है. पेट में जो कीटाणु होते हैं ना, सभी मर जाते हैं, तुम भी पिया करो. आता मी काय बोलणार? दारूनं झालेली घराची धूळधाण मी अनुभवली होती.
दुसरे कस्तुरिया साहेब अत्यंत सभ्य, कायम इनशर्टमध्ये असणारे, दिमागदार, 6 फूट उंची, चकचकीत पॉलिश केलेले बूट, जणू सिनेमातील नटच. मी त्यांना मनोज कुमार म्हणत असे. अत्यंत सौजन्यशील माणूस. मनोज कुमार हा माझा त्यावेळचा आवडता नट. लॉजमध्ये गेस्ट म्हणून कसं राहावं हे कस्तुरिया सरांनी शिकवलं. दिवसभर काम करून थकल्यावर सुद्धा आम्हाला हसून हॅलो भगवान म्हणूनच खोलीत जायचे. तलवार सिंग हा माणूस मजेत जगणारा होता. ते कामासाठी आले असतील असं वाटायचंच नाही. कायम गमतीत आमची टिंगलटवाळी करत असायचे. कपडे घेताना किंवा कुणीच असे देताना मला आनंदानं कपडे देणारा पुरुषोत्तम, त्याचा दिलदारपणा आठवतो. आमच्या लॉजवर पुरुषोत्तम नावाचे एक सिंधी तरुण, हे कापडाचे व्यापारी होते, ते कायम यायचे. माझ्यापेक्षा 3-4 वर्षांनी मोठे असावेत. काका त्यांना पुरुषा म्हणायचे. सोबत कायम फक्त एक बॅग असायची. आले की मार्केट आणि गांधीनगर फिरून फक्त झोपायला यायचे. मजेशीर रंगीत पेहराव. त्यांना रात्री खोबरेल तेल लागायचं डोक्यावर थापायला. मी खोबरेल तेलाची बाटली आणून ठेवायचो. त्यांना तेल दिल्यावर आनंद वाटायचा. त्यांचं दुसरं एक काम म्हणजे एक डझन कपडे इस्त्री करून ठेवायचे. ते जिथं जातील तेव्हा किमान 6-7 कपड्यांचे जोड तिथं ठेवून देत असत. शेवटी कपड्याचेच व्यापारी. मी त्यांच्या कपड्यांची स्तुती करत असे. ते दिसायला स्मार्ट होते आणि हिंदी बोलायचे. मी एकदा त्यांना विचारलं, सर इतने कपडे आप कब पहनते हो? पॅन्ट किंवा शर्ट जराशी उसवली तर म्हणायचो, साहब ये खराब हो रहा है. तेव्हा तेरे को चाहिए तो ले लो असं म्हणून झटकन देत असत. त्यातले काही ड्रेस उत्तम असायचे आणि मी ते कॉलेजवर घालून मिरवत असायचो. कपड्यांचं मला कायमच आकर्षण आहे, अगदी आजही. जणू वीक पॉइंटच म्हणा ना. कॉलेजचे दिवस संपल्यानंतर अनेक दिवस मी कुलकर्णी सरांचे, काकांचे चिरंजीव शरद दादांचे, पुरुषोत्तमांनी दिलेले असे अनेकांचे कपडे अल्टर करून आनंदानं वापरत होतो. करवीर नगर वाचन मंदिर रस्त्यावर एक बॉम्बे टेलर्स अल्टर स्पेशालिस्ट 7 रुपयात अल्टर करून द्यायचे. 1.5 रुपयात व्हाईट रोज लॉन्ड्रीत इस्त्री करायची. जुन्या पॅन्टची एकदम नवीन पॅन्ट होऊन जायची. असे कपडे वापरताना तेव्हा खूप आनंद व्हायचा. नवीन चांगले कपडे घेण्याची ऐपत नव्हती, त्यामुळे असेल कदाचित. लक्षात राहण्याजोगी आणखी एक व्यक्ती होती, ती म्हणजे ओम प्रकाश बग्गा. 6 फुटांपेक्षा उंच असावेत, बॉन्डपटातील व्हिलन शोभावेत असा माणूस. दोन्ही बाजूला 2 चमकणारे दात, कायम कडक बोलणं, कधीकधी कोट घालून रुबाबात एंट्री. अशी अनेक हरतऱ्हेची माणसं लॉजवर पाहायला मिळायची. या सर्वात विशेष लक्षात राहणारी 2 माणसं लॉजवर यायची आणि अशी माणसं दुर्मिळच. त्यामध्ये एक JP merchant sir हे इन्शुरन्स कंपनीमध्ये अधिकारी होते. 1-2 महिने राहिले असतील.
मी नोकरी करून शिकतो आहे याचा त्यांना आनंद व्हायचा. त्यांना स्पेशल चहा प्यायची सवय होती. कधीतरी माझ्यासाठी सुद्धा ते एक कप मागवून घ्या म्हणायचे. प्रेमळ माणूस. आणि दुसरी व्यक्ती म्हणजे डॉक्टर खेर, शिवाजी विद्यापीठात इंग्रजीचे प्राध्यापक म्हणून रुजू झालेले. क्वार्टर मिळाल्यावर कुटुंब येईल म्हणून 1-2 महिने आमच्या लॉजवर राहिले. त्यांनी कधीच कसलं काम सांगितलं नाही. आपल्या खोलीत कायम उदबत्ती लावून अभ्यास करत बसलेले असायचे. पुढे विद्यापीठात त्यांची भेट झालीच. आध्यात्मिक, अमेरिकन लिटरेचरचे अभ्यासक, चांगली विद्वत्ता. पुढे एमफिलला शिकवताना नव्याने ओळख झाली त्यांची. अशी अनेक माणसं या प्रवासात भेटली. गोव्याहून शिवाजी विद्यापीठाच्या परीक्षांना बसणारे काही विद्यार्थी, विशेषतः शिक्षक, यामध्ये काही नन्स पण असायच्या. त्यामध्ये शांती फुर्टाडो नावाच्या एक टीचर होत्या. छान पेहराव, उत्तम इंग्रजी, टिपिकल स्टँडर्ड ॲसेंटमध्ये बोलायच्या. मला वाटायचं आपल्याला या मॅडमसारखं इंग्रजी कधी बोलता येईल का? ही सर्व माणसं मला खूप काही शिकवून गेली.
श्रोते हो, आपण ऐकत आहात डॉ. बी. एम. हिर्डेकर लिखित पाषाण पालवी या आत्मचरित्राचं क्रमशः वाचन.
लॉजवरची ही नोकरी करताना मला आई आणि काकांच्याकडून भरपूर काही शिकायला मिळालं. आईंची कडक शिस्त, धाक वाटणारी अशी त्यांची हाक, कायमच आदेशवजा बोलणं, काकांचा प्रेमळ, विनोदी पण साधा स्वभाव, घरी नेहमी पट्ट्यापट्ट्याची विजार, बाहेर जाताना पांढरी स्वच्छ टेरिकॉटची विजार, काळा कोट, निळे डोळे, हसरा चेहरा. शरद दादा, मदन भाऊ आणि साधनाताई ही त्यांची मुलं. मदन आणि साधना दोघेही स्वभावाने कडक. मी सुद्धा हळूहळू या कुटुंबाचाच भाग झाल्यासारखा टापटिपीत राहायला लागलो. त्यामुळं क्वचितच काही कामाच्या निमित्तानं फक्त मलाच त्यांच्या घरात प्रवेश असायचा. तसा करमरकर परिवार खूप मोठा, मूळ सोन्याचे व्यापारी, मोठी श्रीमंती. पुढे काकांनी एक वाईन्सचं दुकान सुरू केलं. याच वाईनच्या दुकानात अर्धवेळ सेल्समन म्हणून मी काम करत होतो. हे काम मला अनिच्छेनं करावं लागत होतं. दारूला स्पर्श करायचा नाही असं मनातून ठरवून मी घरातून बाहेर पडलो होतो. घराची वाताहात, अवहेलना, मानहानी सतत बोचत होती. दारोदार भटकणं सुरूच होतं. अशात पुन्हा हे दारू विकण्याचं काम नको असं वाटायचं. माझ्या घराच्या मागे दारू गाळणाऱ्या समाजाची वस्ती होती. भाऊबंदकीचं जणू भांडण, मारामाऱ्या तेच माझ्या नशिबी आणि त्यात हे दारू विकणं. वेगवेगळ्या प्रकारच्या दारूचे ब्रँड्स हे मला अगदी तोंडपाठ झाले होते. महिन्यातून एक दोनदा स्टॉक चेकिंग असायचं. उभं राहून 2-2 3-3 दिवस काम चालायचं. पण त्या वासानं मी बेजार व्हायचो.
मी कधीतरी काकांना विचारायचो की आपल्या लॉजसमोर त्या म्हैशीचं ताजं दूध मिळतं, पण ते सोडून लोक दारू का पितात हो? त्यावेळी काका रागवायचे, अरे सगळे लोक जर दूध प्यायला लागले तर दारू कोण पिणार, असं सुद्धा म्हणायचे. या दारूच्या दुकानात नियमित येणारे काही ग्राहक होते आणि आपला ठराविक ब्रँड घेऊन ते निघून जायचे. काही प्रतिष्ठित लोकसुद्धा उधारीवर माल न्यायचे. कधीकधी काका अशा लोकांच्या उधारी वसुलीसाठी मला त्यांच्या घरी पाठवायचे. लॉज आणि वाईन्सचं दुकान अशा दोन्ही ठिकाणी मला खूप काही शिकता आलं. आजही मी कोणत्या हॉटेलात राहायला गेलो तर हॉटेलमधले रूम बॉय, वेटर यांना मी अरे तुरे असं कधीही करत नाही आणि न चुकता टीपसुद्धा देतो. हॉटेलमध्ये मिळणारी टीप ही अधिकची मिळकत असते. जाताना खुशीनं काही पैसे म्हणजे अगदी 1 रुपयापासून ते 10 रुपयापर्यंत टीप मिळायची. यात 2-3 रूम बॉयची चढावड असायची. आमचा एक सहकारी सेवा देताना टाळाटाळ करायचा, कामचुकार, पण पाहुण्यांना सोडायला जाताना बॅग घ्यायला मात्र पुढे असायचा. का तर फक्त टीपसाठी. माझ्या गैरहजेरीत हॉटेल सोडून गेलेल्या लोकांनी दिलेली टीप तो सांगत नसे. त्यावेळी अशी टीप मिळावी, खूप मिळावी असं वाटायचं. कधीकधी ही लाचारीही वाटायची. पुढे विद्यापीठाच्या कामासाठी स्वतः देशविदेशात प्रवास करताना अनेक चांगल्या 3 स्टार 5 स्टार हॉटेलमध्ये मी राहिलो. हॉटेलमध्ये रूम बॉय, वेटर हे टीपसाठी आषाढभूत चेहऱ्यानं तुमच्या खिशाकडे, वॉलेटकडे पाहत असतात. टीप देताना लोकांना वाईट वाटतं, पण मिळवणाऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद मात्र बघण्यासारखा असतो. आमचं हॉटेल हे मला छोटं विद्यापीठ वाटलं, अशासाठी की इथून शिक्षक म्हणून आई, काका, मामा, काळे मॅनेजर किंवा वाईन शॉपमधले अकाउंटंट आडूर काका ही मंडळी शिस्तीची होती. नैतिकतेनं आयुष्य कसं जगायचं, कसं वागायचं हे धडे त्यांनी मला दिले. ही सगळीच माणसं त्या काळी साधी माणसंच होती. आई नेहमी साडीत असायच्या, काका विजार आणि शर्ट किंवा कधीतरी कोट घालायचे, धोतर झब्ब्यात असायचे. आडूरकर काका विजार आणि सदरा आणि डोक्यावर गोल काळी टोपी ठेवायचे. या साध्या माणसांच्या वर्तन व्यवहारात आणि विचारात एक शिस्त होती, शुद्ध आचरण होतं आणि माझे ते अनौपचारिक असे शिक्षकच होते, अनुभवाचे बोल सांगणारे. अर्थात या व्यवसायाला बदनाम करणारी काही हॉटेल्स, लॉजेस त्यावेळी सुद्धा कोल्हापुरात होती आणि कदाचित आजही असावीत. अनैतिक गोष्टींसाठी, मौजेसाठी येणारे लोक, त्यांचं विचित्र वागणं, कर्मचाऱ्यांशी अरेतुरे बोलणं, खोलीत घाण करणं, दारू पिणं अशा लोकांना प्राधान्यानं खोल्या पुरवणारे काही लोक आहेत. पोलिसांच्या धाडी पडणं, चोऱ्या अशा गोष्टी यासारख्या लॉजमधून घडत असतात. त्यामुळे एकूणच लॉजमधून काम करणं हे कमीपणाचं, वाया जाण्याचं किंवा वाईट सवयी लागण्याचं असावं असं समजलं जातं.
पण मला मात्र माझ्या लॉजमध्ये भेटलेले करमरकर कुटुंबीय आणि तिथला सद्वर्तनी स्टाफ, कारण ती एक शिकण्याची संधीच होती. शिक्षणाच्या क्षेत्रात अनेक वर्ष किंवा दशक गेल्यानंतर मला नम्रपणे वाटतं की चार भिंतीतलं शिक्षण जरूर दिलं गेलं पाहिजे, पण मुलांना प्रत्यक्ष वास्तव जगाचं भान देण्यासाठी लहानपणापासून म्हणजे किमान 12वीनंतर काहीतरी काम करून खरी कमाई करायला शिकवलं पाहिजे. एका शैक्षणिक विचारवंताचं हे वाक्य ऐका. I will teach only trade to my students and that only trade is how to live life. मी माझ्या विद्यार्थ्यांना एकच कौशल्य शिकवणार आणि ते कौशल्य म्हणजे जीवन कसं जगायचं ते. जॉन ड्युई, माझा आवडता शैक्षणिक विचारवंत सुद्धा म्हणतो, Education is not a preparation for future life, but life itself is education. शिक्षण ही भावी आयुष्याची तयारी नसून आयुष्य हेच शिक्षण असतं. आपण आपल्या हतबलतेतून काही ठरवून करत राहतो, पण लोक टीका करतातच. मी हॉटेलमध्ये रूमबॉय म्हणून काम करत होतो, पण लोक गावात वडिलांना म्हणायचे, मग तुम्ही हमाली करताय, पण मुलगा तिकडं हॉटेलमध्ये संडास बाथरूम साफ करतोय. पुढं वाईन शॉपमध्ये सुद्धा काम करताना लोक म्हणायचे, दोन भावांनी झेंडा लावलाय, आता तिसरा पण तेच करणार हो, दारू प्यायला शिकणार. पुढं असं म्हणणाऱ्या लोकांना माझं कौतुक करावं लागलं. मी केलेले निर्धार मी अजूनही कठोरपणे राबवतो, पाळतो. स्टॉईक तत्वज्ञांची शिकवण माझ्या वाचनात आल्यावर, म्हणजे how to live by reason and ration and not by obsession and passion, म्हणजे विवेक आणि बुद्धी यांच्या सहाय्यानं तुम्हाला जगलं पाहिजे, वेड आणि विकार यांच्या सहाय्यानं नाही, हे मी आत्मसात केलेलं आहे. त्याचा मला गर्व नाही, पण सार्थ अभिमान आहे. हॉटेल, ट्रान्सपोर्ट ऑफिस, B.Ed, आंतरभारतीची V. स. खांडेकर प्रशाला अशा ठिकाणी शाहूपुरीतच बरीच वर्ष गेली. लॉजसमोरच डॉक्टर सी. रा. तावडे राहत होते, थोर शिक्षणतज्ज्ञ, विद्यापीठाच्या स्थापनेतील महत्त्वाची व्यक्ती. संध्याकाळी फिरायला जाताना त्यांचं दर्शन व्हायचं. माहीत नव्हतं या लॉज विद्यापीठातून मला शिवाजी विद्यापीठात जायला मिळेल.
डॉ. बी. एम. हिर्डेकर लिखित पाषाण पालवी या आत्मचरित्राचं क्रमशः वाचन आत्ताच आपण ऐकलत. निर्मिती सहाय्य अमृता खानोलकर. सादर करते प्रवीण चिपळूणकर.
श्रोते हो, हा कार्यक्रम आपण ऐकला आकाशवाणीच्या कोल्हापूर केंद्रावरून. आता सकाळी ठीक 10 वाजता श्रोत्यांच्या पत्रपसंतीवर आधारित हिंदी चित्रपट संगीताचा कार्यक्रम आपण ऐकणार आहोत, आप की पसंत.